अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आपल्या घरात सदैव खूप जास्त म्हणजे प्रगती व्हावी, आपल्या घरातल्यांनी सगळ्यांनी सुख समृद्धी आणि समाधानात नांदावं, आपल्या नवऱ्याची प्रगती, आपल्या घरच्यांची प्रगती, आपल्या मुलांची प्रगती, सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या असतात. घरातली स्त्री हे कधीच म्हणत नाही की तिला काय हवं, ती फक्त आणि फक्त हा विचार करते की तिचा नवरा किती जास्ती कमावू शकतो किंवा तिच्या मुलांची किती जास्ती प्रगती होऊ शकते किंवा त्यांना त्या गोष्टी मिळाव्या म्हणून ती किती कष्ट करू शकते, या पद्धतीचा ती विचार करते. पण कसं असतं ना, सगळ्यांच्या आयुष्यात दुःख सुख त्याचबरोबर चढ उतार सगळ्या गोष्टी येतात. आता कसं असतं, बऱ्याचशा घरा घरात सगळं स सुख समाधान असतं, पण काही कारणानिमित्त, काही गोष्टींनिमित्त त्या घरात कुठे ना कुठे दुःखाचा वाटा एक छोटासा तरी येतो. मग तिथे वादविवाद असू दे, काही अडअडचण असू दे किंवा काहीही अशा गोष्टी होऊ दे जिथे टीका होतात, जिथे एकमेकांशी भांडणं होतात किंवा सगळं व्यवस्थित आहे, अगदी घर भरलेलं आहे, पैसा अडका भरपूर आहे, पण समाधान नाही. अशा वेळेस कसं असतं ना, काही गोष्टी, काही नकारात्मकता तुमच्या घरात शिरलेल्या असतात किंवा बऱ्याचशा वेळेस असं होतं की घरातली स्त्री परिपूर्ण आहे, ती सगळ्या गोष्टी करते, पण शेवटी तिला असं वाटतं, आळसल्यासारखं वाटतं, तिचं तिचं मन तिचं साथ देत नाही, तिचं शरीर तिचं साथ देत नाही, ती हेल्थनुसार तिला व्यवस्थित फील होत नाही. त्याचबरोबर सगळ्या पद्धतीचे औषधं, गोळ्या घेऊनसुद्धा ती तरोताजा तिला वाटत नाही आणि आळसल्यासारखं वाटतं, काहीच करावंशी वाटत नाही, देवधर्म नको, कामं नको, काही नको, चिडचिड होते, सगळ्या गोष्टी होतात. पण अशा वेळेस आपल्याला फक्त आणि फक्त त्या त्या परमात्म्याची साथ हवी असते आणि ती परमात्म्याची साथ असण्यासाठी आपल्याला त्याच्यावर विश्वास असायला हवा आणि तो विश्वास कसा आपल्याकडे घ्यायचा आणि त्या विश्वासात कसं गुंतवायचं हे आपल्याला सर्वांना कळलं पाहिजे. जितकं होता होईल तुमच्या गुरूंच्या चरणी जा, तुमच्या गुरूंना तुमच्या अडचणी सांगा, तुमच्या गुरूंना अगदी रडून जसं होईल तसं तुमच्या गोष्टी सांगा. तुम्हाला काही जमतंय, नाही जमत आहे, गोष्टी होतात आहे, नाही होते, त्या गोष्टी त्यांना कळकळून विनंती करा की मला ह्या गोष्टी हव्या आहेत, मला माझ्या घरच्यांसाठी, मला माझ्या मुलांसाठी हव्या आहेत.
आणि या गोष्टी तेव्हाच बाहेर निघतील जेव्हा तुम्ही एकच काम कराल. या गोष्टींचा प्रभावसुद्धा एकदाच तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही एक काम कराल. ते नक्की काय? तर नामस्मरण. जेवढं नामस्मरण तुम्हाला करता येईल तेवढं नामस्मरण करायचं आहे. पण त्याचबरोबर एक छोटीशी गोष्ट तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या घरातले सगळे झोपून गेल्यानंतर तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. कारण शक्यतो घरातली स्त्री कसं असतं ना की ती सगळी घरातली कामं रात्रीची आवर उरक करून आप आटपून ती सगळं करून मग झोपत असते. दुसऱ्या दिवशीची तयारी ह्या सगळ्या गोष्टी करून ती झोपत असते. मग त्याच वेळेस तुम्हाला जिथे तुम्ही झोपता आणि जिथे तुम्ही तुमचे बाकीचे रूम्स आहेत, म्हणजे वन बी एच के असो, टू बी एच के असो, बंगला असो, काही असो, जिथे कुठे असेल त्या घरात तुम्हाला अगदी थोडं थोडं एक पान घ्यायचं आहे, आंब्याचं असो, कोणतंही असू दे, फूल घ्या चालेल किंवा बाटली घ्या तीसुद्धा चालेल. कशाची? गोमूत्राची. गोमूत्राची बाटली घ्यायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या सर्व घरात सर्व घरात शिंपडायची आहे. गोमूत्रात एवढी ताकद आहे ना, गोमूत्र बघा, गोमूत्र आपल्याला गाईपासून भेटतं आणि गाईत तेहतीस कोटी देवांचा समावेश आहे आणि ह्या तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभावं आणि त्या छोट्या नकारात्मक शक्तीला घरातनं निघून जावं हे सांगण्यासाठी त्या गोमूत्राची साथ आपल्याला हवी, त्या तेहतीस कोटी देवांची साथ आपल्याला हवी. आणि गोमूत्र हे इतकं पवित्र आहे ना की कुठल्याही नकारात्मक शक्तीला अगदी चुटकीत पळून ते लावते. त्यामुळे सर्व महिलांनी रोज रात्री झोपण्यापूर्वी रोज अगदी गाठ बांधून सवय लावून घ्या की रात्री झोपण्यापूर्वी घरातलं सगळं आवरून झाल्यावर सगळ्या रूम्समध्ये कानोकोपऱ्यात थोडं थोडं गोमूत्र शिंपडून तुम्हाला झोपायचं आहे. आणि हेच गोमूत्र शिंपडून झोपल्याने, रोज ही गोष्ट केल्याने बघा घरात थोडी काय काहीच प्रमाणात नकारात्मकता राहणार नाही आणि घरात प्रगतीच प्रगती होत राहील. करून बघा उपाय आणि मला ह्याचा अनुभव स्वतः तुम्ही येऊन कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला नक्की मला कळवा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.